शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीएम किसानचा पुढचा हप्ता घर बसल्या थेट लाभ. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बंधूंनो, पीएम किसानचा पुढील हप्ता मिळवणं आता सोपं झालं आहे. काही मिनिटातच घर बसल्या ई-KYC करा. हप्ता मिळवण्यासाठी आता शेतकरी बंधू आणि भगिनींनो, घरी बसून काही मिनिटात आधार आधारित OTPसह ई-KYC पूर्ण करू शकतात आणि SMSद्वारे या ठिकाणी पूर्ण KYCची माहिती तुम्ही मिळवू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला PM किसानची अधिकृत वेबसाईट आहे www.pmkisan.gov.inला भेट द्यावी लागणार आहे. उजव्या बाजूला उपलब्ध असलेल्या e-KYC पर्यायावर क्लिक करावं लागेल. तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड एंटर करा आणि सर्चवर क्लिक करा. आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर एंटर करा आणि गेट OTPवरती क्लिक करा. मिळालेल्या OTPवर एंटर करा आणि सबमिट करा. याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, यशस्वी e-KYCबद्दल माहिती तुम्हाला SMS किंवा ईमेलद्वारे मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.